साची सचिन कोलते एक हजार दोनशे नव्याण्णव. Sachi Sachin Kolte one two double nine. Smita Santosh Patil सातशे सत्तेचाळीस. Smita Santosh Patil seven four seven. वरीलपैकी एकही नाही. नोटा एकाहत्तर. वरीलपैकी एकही.
LIVE सुरू आहे, LIVE सुरू आहे. होय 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 होय. वैभव तालुक्यातून पहिला निकाल हाती आलेला. आपण बघतोय की इथं वैभव तालुक्यामध्ये मंगेश लोके असतील म्हणा खांबाळे मतदारसंघातून आणि दीप- अ, सिद्धेश रावराणे जे आहेत ते विजयी झाले. आपण बघतोय की इथं कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे. सिद्धेश रावराणे यांच्या बघितलं आपण तर डोळ्यातून आनंदाश्रू आहेत. पहिल्यांदाच निवडणूक लढवली आणि जवळपास एक हजारहून अधिक मतांनी त्यांनी विजय इथं संपादन केलेला आहे. आपल्या सोबत बघितलं तर त्याचे कार्यकर्ते जल्लोष करतायत पूर्णपणे आणि कार्यकर्त्यांचा हा जल्लोष जो आहे तो विजयाचा आहे. पहिला निकाल वैभव तालुक्यातील हाती लागतोय. आपण बघतोय की कार्यकर्त्यांचा उत्साह अमाप आहे आणि एक मोठा विजय जो आहे तो इथं त्यांनी संपादन केलेला आपल्याला दिसून येतोय. बघितलं आपण तर सिद्धेश रावराणे हे मोठ्या मताधिक्याने लोरे पंचायत समिती मतदारसंघातून विजयी झालेले आहेत आणि कार्यकर्त्यांचा अमाप उत्साह बघितला आपण तर इथं दिसून येतोय. आणि ही मोठी रॅली जी आहे ती त्यांची विजयाची आता इथंच निघालेली आहे. आपण बघतोय इथं की कट मार, पहिलं जाऊ दे, पहिलं जाऊ दे, हे जाऊ दे, पहिलं पहिलं जाऊ दे, ते कट मार, कट मार, कट मार. नंतर लावा जरा.